आहे. यापूर्वी सकाळी सुद्धा याचा झेंडे काढण्याचा जो वाद होता तो काँग्रेसचे झेंडे जे काढण्यात आले होते, मात्र आता जेव्हा प्रियंका गांधी यांची रॅली बडकस चौकामध्ये येणार होती त्यावेळी जे आहे भाजपचे कार्यकर्ते जय श्रीरामचे नारे देत होते, ते काँग्रेसचे कार्यकर्ते जे होते जे गांधी गांधी करत जे आहे त्यामुळे आमने सामन्याचं जे आहे ते आल्याचं पाहायला मिळालं. मोठा राडा इथे होताना दिसून येत आहे. दोन्ही साईडचे जे भाजपचे आणि काँग्रेसचे पदाधिकारी आपापल्या पद्धतीने नारे लावत आहे, तर पोलीस त्यांना दोघांपासून अंतर ठेवून जे आहे वेगवेगळे करण्याचा प्रयत्न करताय. दोन्ही बाजूने जे झेंडे आहे झेंडे जे आहे ते हवेत फडकवले जात आहे आणि पोलीस कशा पद्धतीने जे आहे कार्यकर्ते एकमेकासोबत भिडू नये, समोरासमोर आले असले तर त्यांच्यात राडा होऊ नये यासाठी जे आहे त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करताय. बडकस चौकामध्ये खरं तर हे दृश्य आहे आणि बडकस चौकामध्ये पासूनच काही अंतरावर संघ मुख्यालय सुद्धा आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रियंका गांधीचा रोड शो होत असताना जे आहे काँग्रेसचे कार्यकर्ते झेंडे घेऊन जेव्हा बडकस चौकात पोहोचले तिकडे भाजपचे पदाधिकारी सुद्धा जे आहे झेंडे घेऊन पोहोचल्याने जय श्रीरामचा नारे देत. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हा वाद थांबवण्यासाठी जे आहे पोलिसांकडून जे आहे प्रयत्न केले जात आहे. काँग्रेसचे लोक जे आहे ते राहुल गांधींचा झेंडा घेऊन सगळे आपल्याकडे गांधी गांधी म्हणून नारे देत आहे, तर भाजपचे पदाधिकारी जे आहे ते सुद्धा आपल्या पद्धतीने जे नारे देत आहे. वरती आपण इमारतीवर सुद्धा पाहू शकतो कशा पद्धतीने जे आहे भाजपचे पदाधिकारी वरती बिल्डिंग वरून नारे देत आहे. खरं तर या ठिकाणी सकाळचा जो आहे काँग्रेस आणि भाजपचा जो वाद होता तो पाहायला मिळत होता. सकाळपासूनच वातावरण तंग होतं. या सगळ्या परिस्थितीमध्ये आता पाहू शकतो जे बंटी शेळके स्वतः जे आहे प्रियंका गांधी उतरल्यानंतर रॅलीमध्ये जे आहे बंटी शेळके स्वतः झेंडे दाखवत आहे, तर भाजपचे आणि काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहे एकमेकांना झेंडे दाखवून जे आहे डिवचण्याचा प्रयत्न करत आहे. मोठा पोलीस बंदोबस्त आहे. दोन्ही गटाचे पदाधिकारी एकत्र भिडू नये यासाठी जे पोलीस आहे ते सातत्यानं प्रयत्न करताना दिसून येत आहे. पोलीस जे आहे जे पदाधिकाऱ्यांना दोन्ही बाजूचे पदाधिकारी आहेत त्यांना वेगवेगळ्या दिशेने करण्याचा प्रयत्न करते आहे. मात्र काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते जे आहे ते एकमेकांसमोर येऊन गांधी आणि राम जय श्रीराम अशा पद्धतीचे नारे लावताना आपल्याला दिसत आहे. प्रियंका गांधींचा रोड शो होणार होता आणि त्यानंतरच हा राडा सगळा पाहायला मिळालेला आहे.
पराग, नेमकं काय कारण झालं आणि हा वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय आणि पोलिसांकडनं काय सांगण्यात येत आहे?
शॉर्ट दे, शॉर्ट दे, शॉर्ट वरतून शॉर्ट दे.
पराग, तिथे काही कार्यकर्ते देखील आहेत, तुम्ही कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्याल.
फक्त कार्यकर्त्यांमध्ये आपापल्या नेत्यांसंदर्भात प्रचार करताना जो आहे शक्ती प्रदर्शन करण्याचा खरं तर हा प्रकार आहे. शक्ती शक्ती प्रदर्शन करण्यासाठी काँग्रेसने या भागामध्ये संघ मुख्यालय असल्यामुळे प्रियंका गांधी यांची रॅली ठेवली होती, तर त्यालाच उत्तर देण्यासाठी जे आहे जे प्रियंका गांधी आल्या सुद्धा ते तर भाजपचे पदाधिकारी सुद्धा त्याला आपल्या पद्धतीने उत्तर देण्यासाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.